नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पाला प्रिय असणारी एक वस्तू आणि अप्रिय असणारी एक वस्तू. काय आहे प्रिय असणारी वस्तू? तर ती आहे दुर्वा. दुर्वा भगवान गणेशाला प्रिय का झाली, त्यांच्या पूजेत दुर्वेला प्रथम मान का मिळाला, ते आपण सर्वप्रथम बघणार आहोत. तर ती कहाणी आहे एका असुराबद्दलची. तर तो असुर जो आहे त्याचे नाव आहे अनलासूर. हा अनलासूर एक राक्षस होता आणि ह्या राक्षसाने सर्व लोकांमध्ये खूप भयाचे वातावरण निर्माण केले होते. सगळीकडे त्याने विध्वंस मांडला होता आणि सर्व लोक, ऋषी मुनी, पशु पक्षी, सर्वच देवता, सर्वच्या सर्व तिन्ही लोक त्याच्यामुळे वैतागलेले होते. आणि वैतागल्यानंतर सर्वांनी भगवान शिवाला विनंती केली की काहीही करा पण ह्या असुराच्या त्रासातून आम्हाला सोडवा. हे सांगितल्यानंतर भगवान शिवांनी जे आहे हे कार्य भगवान गणेशांना सोपवले. गणेशजींना हे कार्य सोपवल्यानंतर गणेशजी लगेचच ह्या असुराला संहार करण्यासाठी निघाले आणि संहार करण्यासाठी निघाल्यानंतर त्यांच्यात युद्ध सुरू झाले. आणि युद्ध सुरू असताना भगवान गणेशाने अनलासुराला डायरेक्टली गिळून टाकले. गिळंकृत केल्यानंतर त्यांचे लंबोदर झाले आणि त्यांच्या पोटात खूप आग व्हायला लागली. ह्या असुर असुर पोटात असल्यामुळे त्यांच्या पोटात आग व्हायला लागली आणि काही केल्या ती आग शमत नव्हती. देव देवता, ऋषी मुनी सर्वांनी खूप सारे उपचार केले तरीही भगवान गणेशाच्या पोटात होणारी आग काही केल्या थांबत नव्हती. शेवटी ऋषी कश्यप जे आहेत त्यांनी एकवीस दुर्वांची एक जुडी तयार केली आणि ती जुडी तयार करून भगवान गणेशांना खाऊ घातली. ही जुडी खाल्ल्यानंतर मात्र भगवान गणेश यांच्या पोटातली आग शांत झाली आणि ही आग शांत झाल्यानंतर त्यांना फार बरे वाटले. म्हणून भगवान गणेशजींना आजही जो कोणी ही दुर्वांची जुडी वाहील त्याचे कायमस्वरूपी क्षेमकल्याण होत असते. म्हणूनच भगवान गणेशाच्या पूजेत या दुर्वांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. आता बघूयात तुळशीबद्दल. का आहे ही तुळशी भगवान गणेशांच्या पूजेत वर्ज्य? तर तुळशीची आपण कहाणी बघणार आहोत. तर एकदा काय झाले, भगवान गणेश जे आहेत ते विष्णू भक्त होते आणि ते विष्णूचे नामस्मरण करत असत. गंगेच्या तीरावर बसून भगवान गणेश विष्णूंची नामस्मरण करत होते आणि नामस्मरणात ते गुंग होते. आणि त्यावेळी त्यांच्या अंगावर खूप सारी आभूषणे होती, रत्नजडित त्यांचं आसन होतं आणि त्यांच्या सूर्य चेहऱ्यावर कोटी सूर्यांचे तेज असावे इतके सुंदर, इतका तेजस्वी त्यांचा चेहरा दिसत होता. त्याचवेळी तुळशी जी आहे ती देखील विष्णू भक्त होती आणि तुळशी तिथे आली आणि तिने भगवान गणेशाला बघितले. गणेशाला पाहिल्यानंतर ती त्यांचे रूप पाहून मोहित झाली. या मोहित झालेल्या रूपाकडे तिला पाहत राहावेसे वाटले आणि तिच्या मनात उत्कट इच्छा झाली की आपण भगवान गणेश जे आहेत त्यांना विवाहाचा, लग्नाचा प्रस्ताव द्यावा. म्हणून तिने भगवान गणेशांची तपश्चर्या भंग केली आणि त्यांच्याशी ती बोलू लागली.
आणि तिने सांगितले की गणेशजी, मला आपणासोबत विवाह करायचा आहे. आता त्यांची तपश्चर्या भंग झाल्यामुळे गणपती फार वैतागलेले होते आणि त्यांनी रागातच तिला म्हटले की जर तुझ्यामुळे माझी तपश्चर्या भंग होणार असेल तर मी लग्नच करणार नाही, कारण माझी तपश्चर्या आणि माझा अभ्यास ह्याच गोष्टी मला फार महत्त्वाच्या वाटतात, त्यासाठी मी आयुष्यात कधीही लग्न करणार नाही, मी ब्रह्मचर्यत्व पत्करेन. आणि आपल्या लग्नाचा प्रस्ताव अशा प्रकारे नकार देणाऱ्या गणपती बाप्पांचा तुळशीला राग आला. राग आल्यानंतर रागारागात तुळशीने गणपती बाप्पांना शाप दिला. ती म्हणाली, गणपती, आपण माझा विवाह प्रस्ताव नकारला असलात तरी एक लक्षात ठेवा, मी आपणास शाप देते की आपले लग्न होईल, एक नव्हे तर आपल्याला दोन दोन पत्नी असतील आणि तेही आपल्या मनाविरुद्ध आपलं लग्न होणार. हे ऐकल्यानंतर गणेशजींना संताप अनावर झाला आणि संताप अनावर झाल्यानंतर भगवान गणेशजींनी सुद्धा तुळशीला पुन्हा एक दुसरा शाप दिला आणि ते म्हणाले, हे बघ, तू मला हा असा शाप दिला आहेस म्हणून तुझे सुद्धा लग्न होईल, पण ते एका दैत्यासोबत, एका राक्षसासोबत तुझे लग्न होईल. हे ऐकल्यानंतर तुळशीला फार पश्चाताप झाला, ती घाबरली आणि त्यानंतर तिने भगवान गणेशजींना म्हटले, देवा गणेशा, काहीही करा, माझ्या चुकीचं परिमार्जन करा, मला माफ करा, मला क्षमा करा आणि माझी ह्या शापातून सुटका करा. आता दिलेला शाप परत घेता येणार नाही म्हटल्यावर गणपती बाप्पांनी काय केले असेल, तर गणपती बाप्पा तिला म्हणाले की तुळशी, मी तुला दिलेला शाप परत घेऊ शकत नाही, पण मी तुला यावर एक वरदान नक्कीच देऊ शकतो. तर काय होणार की तुझं लग्न त्या दैत्यासोबत होणार, पण विष्णू त्याचा संहार करतील आणि त्यानंतर तुझे जे आहे विष्णू पूजेत जे आहे तुला कायमस्वरूपी प्रथम मान्यता असेल, सर्व सर्वच देवांच्या पूजेत तुला मान्यता असेल आणि तू विष्णूंच्या पायाशी कायमस्वरूपी त्यांच्या चरणामृतात तू कायमस्वरूपी वाप वापरली जाशील. आणि इतकंच नव्हे तर ज ह्या पृथ्वीवरचा कुठलाही जीव मृत्यूसमयी जर त्याच्या तोंडात तुझा एक पत्ता तोडून टाकला, एक पान तोडून टाकले, तर तो जो आहे तो जीव वैकुंठ लोकास प्राप्त करेल. इतके छान वरदान त्यांनी तिला देऊन टाकले आणि त्यानंतर ते तिथून निघून गेले. आणि त्यानुसारच ज्यावेळी ही तुळशी वृंदावनली त्यावेळी तिचं लग्न खरोखरच शंखचूड नावाच्या एका राक्षसासोबत झाला आणि त्याचा संहार भगवान विष्णूंनी केला. ही होती तुळशी आणि दुर्वेची कहाणी. आणि सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान गणेशाच्या पूजेत तुळशी बिलकुल वापरू नये, ही गोष्ट लक्षात ठेवावी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशीच माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा खूप चांगला प्रयत्न करत राहू. धन्यवाद. अजून काही माहिती हवी असल्यास कमेंट करा.